जनी म्हणे नामदेवाला बोला भंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग जनी म्हणे नामदेवा नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नदी वाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार नदी वाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार प्रपंचाचा काला करुनी तुडविले बा प्रपंचाचा काला करुणी तुडविले बाळ जनी म्हणे नामदेवाला बोला भंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर चौघे भाऊ जेवायला बसले एकाच तटावर चौघे भाऊ जेवायला बसले एकाच तटावर जनी म्हणे नामदेवाला बोला नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग तुकार कीर्तन केले पंढरपुरात तुकार रामाने कीर्तन केले पंढरपुरात तुकार तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात करामाला आले विमान गेले वैकुंठात जनी म्हणे नामदेवाला बोला भंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी रे देवानाचे पांडुरंग